नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 1 डिसेंबर 2024. सध्या हळदीच्या दरामध्ये काही प्रमाणात आपल्याला वाढ पाहत मिळत आहे, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळतोय बाजारभाव, वेळ न लावता पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 530 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय 11,495 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,645 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,595 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1405 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 20,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1362 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1133 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,000 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोज बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.